नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वासुंदे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवरती. गटाला तर आपला काटाकीर लढत बघायला भेटल्या, परंतु आता मित्रांनो सेमीला सुद्धा काटाकीर लढती आपल्याला बघायला भेटतील. मित्रांनो, आजच्या मैदानातील काही टॉप नंदींचे सेमी मी तुम्हाला सांगणार आहे, कोण कोणत्या सेमीत पळणार. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पैलवान अभिजित भैया पवार यांचा पंचमहिंदकेसरी सर्जा सेमी क्रमांक 8मध्ये आपला पळताना दिसेल. सर्जा आणि कॉकटेल ही जोडी सेमी क्रमांक 8मध्ये पळताना दिसेल. या सेमीमध्ये सर्जा वर्सेस बुलढाण्याचा सिकंदर वर्सेस गाणाभाऊ ही लढत मित्रांनो आपला बघायला भेटेल. तसेच मित्रांनो, चालू सीझनमध्ये मैदाना गाजवणारा चिमण्या मित्रांनो आपला सेमी क्रमांक 4मध्ये पळताना दिसेल. या सेमीमध्ये मित्रांनो चिमण्या विरुद्ध छोटासाई विरुद्ध बदलापूर विरुद्ध पाखऱ्या मित्रांनो ही सुद्धा एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला आज बघायला भेटेल. तसेच मित्रांनो, आज महान भारत केसरी हरण्या आज आपल्याला सेमी क्रमांक गट क्रमांक 7मध्ये पडला होता आणि मित्रांनो आज सेमी क्रमांक 6मध्ये मित्रांनो हरण्या आपला पळताना दिसेल. तर मित्रांनो, हे आहेत काही टॉप नंदींचे सेमी. सगळेच मित्रांनो नंदी आज टॉपचे आले आहेत. या मैदानात नवीन चेहरे देखील आले आहेत. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.